महानगरपालिका आणि नागपूर सुधार प्रन्यास, आता NMRDA अशा प्रकारच्या विकासाच्या संस्था नागपूरमध्ये आहे. या नागपूर शहरामध्ये महानगरपालिकेपर्यंत महानगरपालिकेची ती बाउंड्री आहे, त्यांचा अधिकार त्या ठिकाणी आहे.
सभासदच नाही. तर सदस्यच नाही आहेत दादा, उमा खापरे नाही आहेत सदस्य.
त्याच्या पलीकडे सुद्धा NITचा आणि NMRDAचं ज्युरिस्डिक्शन नागपुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. नागपुरामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट सुरू आहे, तर या ठिकाणी थोडासा नागपुरातल्या काही वस्त्या, ज्या जुन्या वस्त्या, त्या दुर्लक्षित आहेत.
त्यांना माहिती कुठे विषय?
इथे मी उल्लेख केला की नागपूरमध्ये बाबुलखेडा या भागामध्ये ही फार जुनी वस्ती आहे आणि या ठिकाणी सगळ्या लोकांचे घरं बनले, सगळी मोठी त्या ठिकाणी कॉलनी आहे, वस्ती आहे, बिल्डिंगा बनल्या, सगळ्या काही मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
नको आता.
आता यांनी अनेक वर्षापूर्वी सुद्धा गुंठेवारीच्या कायद्याअंतर्गत त्या सगळे प्लॉट्स रेग्युलराईज करण्यासाठी त्यांनी अर्ज केलेला आहे.
पुढची लाडांची जाईल, लाडांची जाईल, पुढची लाडांची जाईल अशाने त्यांचं उत्तर उद्या जरा थांबा, देते ते.
परंतु आपल्या नागपूर शहरामध्ये ज्या NITच्या माध्यमातून आणि आता NMRDA ही जी काही संस्था आहे, याच्यामध्ये त्याचा युजर जोपर्यंत आपण चेंज करणार नाही तोपर्यंत ते रिझर्वेशन संपणार नाही. तर सेक्शन 37 प्रमाणे आपल्याला तो युजर चेंज करण्याची गरज आहे.
प्रसाद विचारणार आहे काही? अर्धा तास घेणार आहेस का?
मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कंपोस्ट डेपोचं रिझर्वेशन आहे, पटांगणाचं रिझर्वेशन आहे, स्कूल कॉलेजचं रिझर्वेशन आहे, बगीचाचं रिझर्वेशन आहे.
उमा खापरेंचं थांबणार आहे का विषय? हे पहा, सुस्थिती झाल्या,
हे रिझर्वेशन जोपर्यंत त्या ठिकाणी निघणार नाही तोपर्यंत त्यांना, आणि अनेक वर्षापासून ते वाट पाहत आहेत, कारण त्यांना जोपर्यंत RL मिळत नाही किंवा गुंठेवारीच्या माध्यमातून ते रेग्युलराईज जोपर्यंत होत नाही, त्यांना त्यांचे प्लॉट त्या ठिकाणी विकण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी तो एक प्रॉब्लेम आहे.
आता पुकारली तर कुठे होत्या?
त्यांना कुठल्याही नॅशनलाइज बँकमधनं लोन मिळत नाही आणि म्हणून ती टांगती तलवार त्या नागपूरकरांच्या डोक्यावरती आहे.
प्रश्न प्रश्न
माझी विनंती आहे की नागपूरच्या महानगरपालिकेच्या पेरिफेरीच्या बाहेर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये विकास सुरू आहे, पण आज जे नागपूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या आत ज्या बाउंड्रीमध्ये NIT किंवा NMRDAचं त्या ठिकाणी ज्युरिस्डिक्शन आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारचे रिझर्वेशन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ते लवकरात लवकर त्या ठिकाणी दूर करणे गरजेचं आहे. आणि माझी विनंती आहे की केवळ बाबुलखेडा हाच एक एरिया नाही, इथे फक्त आपण त्या वेळअभावी किंवा तितक्या खसऱ्यांचा उल्लेख करू शकत नाही. अनेक अशा वस्त्या आहेत की ज्या ठिकाणी आजही रिझर्वेशन आहे. मानेवाडा हा एक मोठा डेव्हलप झालेला वस्ती ती नागपूरमध्ये आहे. या सगळ्या भागामधले हे रिझर्वेशन्स आहेत, हे आपण लवकरात लवकर काढण्यासाठी आपण तसे आदेश देणार का? कारण नागपूर सुधार प्रन्यासने आणि NMRDA अशा पद्धतीचे प्रस्ताव हे शासनाकडे पाठवलेले आहेत, पण वर्षांपासून, अनेक वर्षांपासून हे सगळे प्रस्ताव या राज्य शासनाकडे प्रलंबित आहे. उदय सामंत साहेब, आपल्या कामाचा आवाज सगळा लक्षात घेता माझी आपल्याला विनंती आहे की तात्काळ या बाबतीमध्ये आपण लक्ष देऊन नागपूरकरांना आपण तसा दिलासा द्यावा आणि ताबडतोब समजा आपण तसे आदेश दिले आणि युजर जर चेंज केला आणि नंतर त्यांना गुंठेवारी कायद्याप्रमाणे 572ची एक स्कीम नागपूरमध्ये होती, 1900ची स्कीम होती, त्याच धर्तीवर कमीत कमी डेव्हलपमेंट चार्जेस घेऊन यांना जर आपण दिलासा दिला तर निश्चितपणानं नागपूरकर आपले आभार मानतील. माझी विनंती आहे की या अधिवेशनाच्या काळामध्ये अशा पद्धतीचा आपण आदेश निर्गमित करणार का, हा माझा प्रश्न आहे. धन्यवाद.
त्यांना उत्तर देऊ दे, त्याच्यानंतर देते.
सभापती महोदया, सर्वे नंबर 51/1 आणि सर्वे नंबर 51 सगळेच, तर हे जे काही भूखंड आहेत ते 37 कलम अंतर्गत कार्यवाही करण्याच्या संदर्भातली जी आपली मागणी आहे, मी सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जे प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणाच्या बोर्डानं 37 कलम करण्याचा निर्णय हा ऑलरेडी घेतलेला आहे. येत्या 15 ते 20 दिवसामध्ये हा प्रस्ताव राज्य शासनाकडे येईल. राज्य शासन त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेईल, कारण सकारात्मकच प्रस्ताव ठराव घालून हा राज्य शासनाकडे येतोय आणि त्याच्यानंतर तो मुख्यमंत्र्यांकडे जाईल. मला असं वाटतं की पुढच्या 2 महिन्यामध्ये अभिजित वंजारी साहेबांनी केलेली मागणी शासन नक्की पूर्ण करेल, अशा पद्धतीची खात्री आम्ही सभागृहातून देतो.
2020 पर्यंतची गुंठेवारी राज्यातली नियमित करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे.
आणि स्पेसिफिक नागपूरचा विषय आहे, त्याच्यावर आपण लक्षवेधी देऊ शकता.
प्रत्येक नाही स्पेसिफिक नाही, नाही, एक स्पेसिफिक नाही, नाही स्पेसिफिक प्रत्येक महापालिका मुदत देते अर्ज करण्यासाठी.
महत्वाचा विषय आहे तुम्ही बोलता तो.
काही महापालिकांनी 2022 पर्यंत दिले, 23 पर्यंत दिले. माझी विनंती आपल्याला शासनाला की अर्ज करायची मुदत ती महापालिकेला जी आहे ती वाढवून द्यावी, कारण की अनेकांनी अर्ज केलेले नाहीत. नियम आपण केला गुंठेवारी नियमित करण्याचा, परंतु महापालिका ठरवते 2022 पर्यंत अर्ज ज्यांचे आले त्यांचेच करणार. तसं न करता ती कंटिन्युअस चालू ठेवली पाहिजे. आपण हे थ्रेशोल्ड 2020 ठेवलेलाच आहे, तर ते आपण करणार का?
दिलगिरी व्यक्त करा.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य सतेज पाटील साहेबांनी जी भूमिका मांडली त्याच्यामध्ये कुठे नकारात्मक शासन जाण्याची काही आवश्यकता नाही, परंतु याच्यामध्ये नक्की प्रत्येक महानगरपालिकेची तारीख काय होती.
प्रत्येक वेगळ्या राज्य स्तरावर.
आता नागपूरच्या बाबतीमध्ये अभिजित वंजारी साहेब कदाचित एक प्रश्न विचारायला विसरले असतील जो आपण विचारलेला आहे. तर नागपूरच्या बाबतीमध्ये हा आपण निर्णय घेतोय आणि त्यांची ऑनलाईनची मागणी देखील अर्ज करायची, ऑलरेडी ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी सुरू आहेत. नागपूरची जशी आपण मुदत वाढवणार आहोत तसं प्रत्येक महानगरपालिकेशी चर्चा करून ती वाढवण्याचा सकारात्मक निर्णय घेतला जाईल.
ठीक आहे, आता थोडं एक अपवाद करते. महिला सदस्य आहेत उमाताई खापरे, आता आले आहेत सभागृहामध्ये, विनंती केली आहे त्यांनी, तर आपण घेऊया त्यांची.
धन्यवाद सभापती महोदया.
नाही, आता संपलं. कशावर नको आता.
राज्यातील समाजकार्य <clears throat> महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांना करिअर ॲडव्हान्स.
2 महिन्यात होणार नाही ना, श्रेय मिळणार आहे.